एकोणीसशे चौऱ्याऐंशी मधील Operation Blue Star ही Congress ची चूक होती असं वक्तव्य Congress नेते Rahul Gandhi यांनी केलेलं आहे. ऐंशीच्या दशकामध्ये Congress नं ज्या चुका केल्या त्यांची जबाबदारी मी स्वीकारतो असं Rahul Gandhi यांनी म्हटलंय. अमेरिका दौऱ्यात Rahul Gandhi ंनी हे वक्तव्य केलेलं आहे.
As far as mistakes of the Congress party are concerned, uh, a lot of those mistakes happened when I was not there. But I'm more than happy to take responsibility for everything that the Congress party has ever done wrong in its history.
The question is, what are you doing to reconcile? If that's what I want the answer to.
I, I, I have been to the, I have been, Yeah, yeah.
That was my question.
I have been, uh, I have publicly stated that what happened uh, in the eighties was wrong. I have been to the Golden Temple multiple times. I have an extremely good relationship with the Sikh community in India and a loving relationship with them.
तर Operation Blue Star नेमकं काय होतं पाहूयात. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये फुटीरतावादी चळवळीनं वेग घेतला. खलिस्तान म्हणजेच वेगळ्या पंजाबच्या मागणीसाठी जर्नेल सिंग भिंद्रनवाले यांच्या नेतृत्वात आंदोलन पुकारण्यात आलं. एकतीस मे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला अमृतसरच्या प्रसिद्ध सुवर्ण मंदिरात भिंद्रनवाले यांनी संपूर्णपणे कब्जा केला. सुवर्ण मंदिरातून भिंद्रनवाले आणि समर्थकांना हटवण्यासाठी Operation Blue Star राबवण्यात आलं होतं. लेफ्टनंट जनरल कुलदीप सिंग यांनी ऑपरेशनचं नेतृत्व केलं. एक जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये लष्करानं सुवर्ण मंदिराला वेढा घातला. चार जून एकोणीसशे चौऱ्याऐंशीला लष्कराकडून शांततापूर्ण आत्मसमर्पणाची मागणी करण्यात आली, मात्र भिंद्रनवाले आणि त्यांच्या समर्थकांनी नकार दिला आणि त्याच दिवशी लष्कराकडून सुवर्ण मंदिर परिसरात प्रवेश करण्याचा प्रयत्न झाला. भिंद्रनवाले आणि त्यांच्या समर्थकांनी गोळीबार केला आणि पाच ते सहा जून दरम्यान मुख्य ऑपरेशन सुरू झालं आणि यावेळी ज्यामध्ये रणगाडे आणि अवजड शस्त्रांचा वापर करण्यात आला. या ऑपरेशनमध्ये भिंद्रनवाले आणि त्यांचे अनेक समर्थक मारले गेले. सात ते आठ जून दरम्यान लष्करानं सुवर्ण मंदिरातील उर्वरित दहशतवाद्यांचा बंदोबस्त केला आणि परिसर पूर्णपणे ताब्यात घेतला. या ऑपरेशनमध्ये संपूर्ण सुवर्ण मंदिराचे अकाल तख्त आणि इतर भागाचं मोठं नुकसान, शीख समुदायात त्यामुळे नाराजी पसरली होती. ऑपरेशन ब्ल्यू स्टारमुळे शीख समुदायात सरकारविरोधी रोष निर्माण झाला आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांची त्यांच्या शीख अंगरक्षकाकडून हत्या करण्यात आली.
दरम्यान यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
Rahul Gandhi ची ती एक भूमिका कायम राहिली आहे, चुकांची माफी मागणं आणि त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही. याच्यापासून नरेंद्र मोदी आणि अमित शहानी काय शिकायला पाहिजे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी या तरुण नेत्यापासून काही शिकायला पाहिजे. ते हेच की चुका कबूल केल्या पाहिजेत मोकळेपणानं, ती लोकशाही आहे आणि लोकभावनांचा आदर केला पाहिजे.
Zee twenty-four Taas.